कोपरगाव तालुक्यातल्या सडे येथील एका आदिवासी महिलेची साडी फेडत लाथाबुक्क्यांनी आणि काठीने मारहाण करत विनयभंग केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या घटनेवरून 10 जणांवर तालुका पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींना तात्काळ अटक करून कठोरात कठोर कारवाई न झाल्यास एकलव्य संघटनेच्या वतीनं राज्यभर आदिवासी भिल्ल समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा इशारा देण्यात आला. या फिर्यादीमध्ये फिर्यादी महिलेनं म्हटलं आहे की 21 मार्च रोजी सकाळी मी आणि माझे पती आणि मुलं चहा पित असताना गावातील भाऊसाहेब बारहाते, रमेश बारहाते, अजित कोताडे, चांगदेव बारहाते, संपत ताकटे, सतीश बारहाते, उद्धव बारहाते, गणेश बारहाते, संजय बारहाते, मिठू बारहाते यांनी आमच्या घरात घुसून माझ्या मुलाला तू माझ्या मुलीची छेडछाड करतो का असं म्हणत लाथाबुक्क्यांनी मारहाण करायला सुरुवात केली. भांडण सोडवण्यासाठी मी मध्ये गेले असता रमेश बारहाते यानं त्याच्या हातातील काठीनं माझ्या मनगटावर जोरात फटका मारला. त्यानंतर भाऊसाहेब बारहाते आणि वरील सर्वांनी मारहाण करत ग्रामपंचायतीजवळ नेलं आणि समाजावरून जातीवाचक शिवीगाळ करत तुमचे तुकडे तुकडे करू अशी जीवे मारण्याची धमकी दिली. याविषयी पीडितांनी अधिक माहिती दिली आहे.
रमेश रामचंद्र बारहाते याने हातावर काठी हाणली, त्यांना तोंडात हाणली, यांना साडी सोडली. म्हणजे गावकरी आले, गावकरी आहे ना ते एका मिळते त्यांनी बी ते टोले टाकले आमच्यावर, गावकरी आहे नाही बी. आणि मग सरपंचानं सांगायचं तर सरपंच म्हणतो वाडा वाडा याला यांना वाडा भिलायला वाडा आणि यांचे तुकडे करा आणि फेका यांना बाजूला यांच्या. हा अजित कोताडे हे फेकून द्या यांना, तो काय वाकडं होणार नाही म्हणे यांच्याच्याने, यांना द्या म्हणे तोडून ताडून फेकून म्हणे. आणि मग मला तिळून त्यांनी साडी फेडून मला छेडछाड करीत आणि तिडं गरम पंचाच्या पुढं जाऊन नेऊन उभं करून दिलं. उघडं नगर नागर तमाशा पाहते लोक माझे, अख्खे लोक गावकरी तमाशा पाहते. हं? मग हे साहेब लोक आले तर मग येडीवाकडी साडी घातली आणि
मी साडी मी माझ्या आईला तिथं नेलं, भोंगळं केलं. मग तिला मी साडी न्यायला द्यायला गेले तर सरपंच डायरेक्ट माझी जम्पर फाडला, साडी फाडली, डायरेक्ट बांगड्या फोडून टाकल्या, 2-3 कानपडीत आणलं, छातीत आणलं. मला म्हणे ढळ म्हणे भिलटे इथून तो तुकडेच करीन म्हणे.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंडविधान कलम 354 अ, 452, 325, 323, 504, 506, 143, 147, 148, 149 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर सागर पाटील करतायत. सदर घटनेची माहिती तालुक्यातील आदिवासी भिल्ल समाज कार्यकर्त्यांना कळली असता त्यांनी ग्रामीण पोलीस ठाण्यावर गर्दी करत आरोपींना अटक करत कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. याविषयी आदिवासी भिल्ल समाजाचे प्रदेशाध्यक्ष किरण ठाकरे आणि तालुका अध्यक्ष मंगेश अवताडे यांनी अधिक माहिती दिली.
कोपरगाव तालुक्यातील सडे या गावामध्ये काल रात्री आदिवासी भिल्ल समाजाच्या आशा सोनवणे आणि अनिता गोकुळ पवार ह्या दोन महिलांचा विनयभंग झाला. त्याचबरोबर आशा सोनवणे यांना स्थानिक उपसरपंच कोताडे आणि बारहाते नावाच्या काही आरोपींनी नग्न करून ग्रामपंचायत समोर आणलं, जातीवाचक शिवीगाळ केली, विटंबना केली त्यांची आणि त्यांचे फोटो देखील ह्या आरोपींनी काढून मारून टाकू किंवा गावातून हाकलून देण्याची धमकी दिली. हा जो प्रकार आहे हा दुर्दैवी आहे आणि माणुसकीला काळीमा फासणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशा पद्धतीने आदिवासींवरती होणारे हे जे अत्याचार आहेत हे वाढत चाललेले आहेत. शासनाने, प्रशासकीय यंत्रणेने याच्यावरती योग्य उपाययोजना करण्याची गरज आहे. सदरील प्रकरणासंदर्भामध्ये आम्ही कोपरगाव पोलीस स्टेशनला आज इथे फिर्याद रितसर दाखल केलेली आहे. त्यावरती त्यांनी त्वरित कारवाई करावी. हे प्रकरण आम्ही राज्य महिला आयोग, अनुसूचित जाती जमाती राज्याचे आयोग, त्याचबरोबर केंद्रीय महिला आयोग, केंद्रीय अनुसूचित जाती जमाती आयोगापर्यंत नेणार आहोत. तरी शासनाकडून, प्रशासनाकडून आदिवासी पुन्हा एकदा न्यायाची मागणी करत आहे. तो न्याय आम्हाला शासनाच्या वतीने किंवा प्रशासनाने द्यावा अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो. अन्यथा खऱ्या अर्थाने कोपरगाव तालुक्यातला जर आदिवासी उद्या जर रस्त्यावर उतरला तर त्याचे वाईट परिणाम होतील किंवा पुढची संपूर्ण जबाबदारी ही सरकारची राहील. सदर दुर्दैवी प्रकाराबाबत त्वरित संबंधित पोलीस प्रशासनाने कारवाई करण्यात यावी अशी आम्ही एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने मागणी करत आहोत.
कोपरगाव तालुक्यातील सडे या गावामधील आशा सोनवणे या आदिवासी भिल्ल समाजातील महिलेवर जो अन्याय अत्याचार झाला आहे तो अतिशय दुर्दैवी व समाजाला काळीमा फासण्याजोगता हा प्रकार आहे. या महिलेची घरामध्ये जाऊन या ठिकाणी या महिलेला मारहाण केली. त्यानंतर या महिलेची मारहाण केल्यानंतर या महिलेला नग्न अवस्थेत हिची दिंड काढण्यात आली. हा प्रकार अतिशय समाजाला काळीमा फासणार आहे. आणि जर महाराष्ट्र राज्यामध्ये शाहू फुले आंबेडकर यांच्या या महाराष्ट्र राज्यामध्ये असं स्त्रीला अशी जर वागणूक देत असेल तर एकलव्य संघटने कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी सहन करणार नाही व आम्ही आता याचा उल्लेख या ठिकाणी याची फिर्याद या ठिकाणी कोपरगाव पोलीस स्टेशनला दिलेली आहे. पोलिसांनी ती फिर्याद या ठिकाणी नोंदवली आहे. परंतु सदर जे आरोपी आहे, जे गुन्हेगार आहे, त्यांच्यावर या ठिकाणी कडक ते कडक कारवाई व्हावी. अन्यथा माननीय शिवाजीराजे ढवळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य पुन्हा भडकून उठेल आणि ते भडकून उठणं म्हणजे हे आक्रमक स्वरूपाचं असेल. ही जबाबदारी शासनाने घ्यावी.
न्यूज रिपोर्टर युसुफ रंगरेजसह camera person Asif Rangrez, SN media, Kopargaon.